सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या तिन्ही वर्षातला मी मी एकोणनव्वदचा आणि दोन हजार पाचचा पूर पण अनुभवला आणि त्याचा अभ्यासही केला होता. याही खेपेला या तिन्ही वर्षांचा एकोणीस, एकवीस आणि चोवीसचा अभ्यास पण करतोय. तर अशी एक गोष्ट लक्षात येते, पावसाचं प्रमाण वाढलं ही गोष्ट जरी खरी असली, कितीही खरी असली तरी सुद्धा पाण्याचं प्रमाण जेवढं यायला लागलंय नदीमध्ये आणि त्याचा विसर्ग, यापूर्वीची कारणं जर थोडीशी फरकाची असली तरी आलमट्टीतनं आज सव्वा तीन लाख विसर्ग सुरू आहे असं जरी सांगत असले किंवा आज सकाळपासून तीन लाख केलाय असं म्हटले तरी पंचगंगेचं आज पुराचं पात्र हे सदुसष्ट लाख क्युसेक्सनी व्हायला लागले. म्हणजे याचा दुसरा अर्थ असा की पाच पंचगंगा आत्ता ज्या दिसत आहेत आपल्याला तशा पाच पंचगंगा आलमट्टीच्या पुढं व्हायला लागल्यात तरी सुद्धा पाणी खाली जात नाही. ही गंभीर आणि चिंतेची गोष्ट आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं धरणांची मापं सुद्धा आता एकदा बघायला पाहिजे, त्याच्यामध्ये गाळ किती आहे आणि त्या गाळात साठलेलं जे पाणी आहे ते सात टीएमसी आहे का सहा टीएमसी एकदा तपासायला पाहिजे. दुसरी गोष्ट, नद्यांची पात्र नद्यांच्या जन्मापासून कधी तिथला गाळ काढला नाही ही वस्तुस्थिती आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये तीनशे अडतीस किलोमीटरमध्ये चौसष्ट बंधारे आहेत आणि चाळीस पूल आहेत, इतर बेकायदेशीर बांधकाम आहेत. अनेक ठिकाणी भराव टाकलेले आहेत लोकांनी, कंपाऊंड घातलेली आहेत आणि इमारती उभ्या आहेत ज्या ज्याला परवानग्या नाहीत अशी सुद्धा शेड वजा इमारती आज हायवेच्या दुतर्फा आपल्याला दिसायला लागलेल्या आहेत. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या याचा एकत्रित परिणाम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवाजी पुलापासून पन्हाळ्याकडे जाणारा रोड, त्याला रेडेडोहाचा जो भाग होता तो पूर्वी मच्छिंद्री झाली की रेडेडोह फुटला अशी बातमी असायची. आता ह्या खेपेला रेडेडोह फुटला असा प्रश्नच उद्भवत नाही, कारण तिथं पाणी दीड मीटर दोन मीटरनी भराव टाकलेला आहे आणि मोहऱ्या मात्र केलेल्या नाही आहेत. शिरोली पुलाची परिस्थिती तीच आहे. ज्या वेळेला नॅशनल हायवे तयार झाला त्यावेळेला त्याची उंची वाढवून दोन्ही साईडला भराव केलेला आहे. आणि हे सगळे एकत्रित परिणाम जर आपण बघितले आणि त्याच्या पुढे जाऊन की पाऊस कुठल्या उपखोऱ्यामध्ये पडतोय, मागचा पूर आणि या पुढचा, या खेपेला कोल्हापूर शहरामध्ये माझा माझं जे ऑब्झर्वेशन आहे की मागच्या नोंदी ज्या होत्या त्या नोंदीप्रमाणे पाणी आलंच नाही. नको तिथं आलं आणि पाहिजे तिथं येण्याची शक्यता होती तिथं आलं नाही. असं का झालं तर कळंबा हे जे पाणलोट आहे आणि तिकडच्या बाजूला ज्योतिबाचं जे पाणलोट आहे, म्हणजे ज्योतिबाच्या डोंगरावरती पाऊस पडला तर तो ज्योतिबा, गिरोली, साजरे, माद्रे इथंपासून खाली पंचगंगेपर्यंत येणारं जे पाणी आहे ते शिरोली पुलाच्या आत येतंय. तसं इकडच्या बाजूला कळंब्याचं कळंबाच्या टेकडीपासून वैभव टेकडीपर्यंतचं पाणी हे पुन्हा आत येतं. ह्या दोन्ही ठिकाणी पाऊस कमी आहे. मागच्या वेळेला हा पाऊस जास्त होता त्याच्यामुळे शहरातल्या पाण्याच्या पातळ्या वाढल्या होत्या, या खेपेला त्या वाढल्या नाहीत हे सुदैवाची बाब आहे. पण याच्यामध्ये प्रशासन कुठलाही अभ्यास करताना दिसत नाही. यावर्षी गाळ काढण्याची जी मोहीम ठरवली होती त्या गाळ काढण्याची मोहीम पूर्ण झाली नाही. त्याच्यासाठी केवळ गाळ काढून कुठं टाकायची याची जागा दिली नाही म्हणताना हा गाळ काढला गेला नाही.
राधानगरी धरणाच्या बाबतीत ह्या खेपेला इंजिनियर्स लोकांनी खूप चांगले प्रयत्न केले, पण राधानगरीचे सर्व्हिस गेट, स्वयंचलित गेट आणि गेटनी काम केलं ते नंतर केलं, पण त्याच्या आधीच जी स्वयं जी सर्व्हिस गेट्स आहेत ही सर्व्हिस गेट दीड दोन कोटी रुपये खर्च करून दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे की ती अद्ययावत करणं आवश्यक आहे. ती न केल्यामुळे आपण राधानगरीचा विसर्ग नियमित करू शकत नाही. धामणीचं धरण आमचं कित्येक वर्षाचं पडलेलं आहे, चार साडेचार टी एम सी आपण तिथं पाण्याचा साठा ठेवू शकलो असतो, म्हणजे तेवढा विसर्ग इकडे यायला वेळ लागला असता, गाळ काढला असता तरी चाललं असतं. आणि दुसरी गोष्ट, जे जे माझ्या दृष्टीने जे महत्त्वाचे पूल आहेत, सडोलीचा पूल असेल, बालिंग्याचा असेल, शिवाजी पूल असेल, शिरोलीचा पूल असेल, रुईचा पूल असेल आणि पुढे इचलकरंजीचा असेल आणि अगदी शेवटी शिरोळचा पूल आहे, या सगळ्या ठिकाणी आज खुलं धरण अशी परिस्थिती आहे. यावेळेचा पूर हा खुल्या प्रवर्गात, खुल्या क्षेत्रातला पाऊस होता, धरणाच्या विसर्गाचा काही संबंध नव्हता. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आलमट्टीमधनं विसर्ग सुरू आहे हे सांगतायत, पण एवढा विसर्ग हा जरासा शंकास्पद वाटायला लागलाय. हे हा थोडासा प्रशासनानं केंद्रीय पातळीवरती त्याची तपासणी करायला पाहिजे. ते खरं.